नमस्कार मंडळी, आज आपण जी गोष्ट ऐकणार आहोत ती गोष्ट आहे महाश्वेता या पुस्तकातली. या पुस्तकाच्या लेखिका आहेत सुधा मूर्ती. पारंपरिक वातावरणातून आलेली एक तरुणी आयुष्य उद्ध्वस्त करून टाकणाऱ्या संकटांनी घेरली जाते आणि तरीही वास्तवाची जाणीव होऊन स्वतःच्या आयुष्याला समर्थपणे, सक्षमपणे ती कशी आकार देते हे सांगणारी ही गोष्ट आहे. चला तर मग सुरुवात करूयात गोष्टीला. पहाटेच्या थंडगार वाऱ्याच्या स्पर्शाने रात्रभर काम करून थकलेल्या आनंदचा जीव थंडावला. हृदय कमकुवत असलेली गर्भारशीन बाळाला जन्म देण्यासाठी रात्रभर मृत्यूशी झगडत होती. या तिच्या लढाईत डॉक्टर आनंद व त्याचे प्राध्यापक देसाई सुद्धा तिच्यासोबत लढत होते. शेवटी ऑपरेशन यशस्वी झाले आणि बाळाचा जन्म झाला. प्रोफेसर देसाईंच्या चेहऱ्यावर समाधान पसरले. ते हात धुवायला निघून गेल्यावर आनंदने बाळाच्या जन्माची सगळी माहिती भरली. सकाळचे सात वाजले होते. आता घरी जाऊन मस्त झोप काढायची असा विचार करून हॉस्पिटलमधून बाहेर पडत असतानाच एका नर्सने आनंदला प्रोफेसर देसाईंचे घड्याळ देऊन ते त्यांच्या घरी पोहोचवायला सांगितले. रात्रभराच्या ताणामुळे प्रोफेसर ते घड्याळ विसरून गेले असावेत हे आनंदच्या लक्षात आले. आनंद ते घड्याळ घेऊन हॉस्पिटल बाहेर आला आणि तिथे उभ्या असलेल्या चकचकीत नव्या ओपेल ऑस्ट्रा गाडीत बसून देसाई यांच्या घराकडे निघाला. आनंदला घड्याळ घेऊन आलेले पाहून डॉक्टर देसाईंची पत्नी वसुमतीताई हसल्या. इतक्यात देसाई सर सुद्धा त्यांच्या खोलीतून बाहेर आले. त्यांना घड्याळ देऊन आनंद घरी जाऊ लागला, पण सरांनी व वसुमतीताईंनी आग्रहाने त्याला दुपारच्या जेवणासाठी थांबवून घेतले. वसुमतीताईंचे आनंदशी लांबचे नाते होते. घरी आई एकटी असेल असे आनंद म्हणाला तेव्हा वसुमतीताई म्हणाल्या की त्यांचा भाऊ श्रीनाथ सुद्धा आला आहे आणि तू इथे जेवणार आहेस हे मी राधाक्कांना कळवते, तू काळजी करू नकोस. आनंद खूप थकला असल्याने सरांनी त्याला जेवणाची वेळ होईपर्यंत वरच्या गेस्ट रूम मध्ये जाऊन झोपायला सांगितले. गेस्ट रूम मध्ये गेल्या गेल्या आनंदने कपडे बदलले आणि अंथरुणावर अंग टाकले, पण त्याचा डोळा लागणार इतक्यात त्याच्या कानावर कोणत्या तरी तरुणीचे शब्द पडले. प्रिया, किती सुंदर आहेस तू, मदनाचा पुतळा, तुला पाहता क्षणी मी तुझ्या प्रेमात पडले. आनंद गडबडला. त्याने इकडे तिकडे पाहिले पण त्याला कोणीच दिसत नव्हते. त्या नाजूक गोड आवाजाने त्याची झोप उडवली होती, पण तो खरंच कोणा तरुणीचा आवाज होता की आपल्याला भास झाला हे मात्र त्याला कळत नव्हते. उंच सुदृढ बांधा, गोरा रंग, कुरळे दाट केस यामुळे कॉलेजच्या सर्व मुलींमध्ये प्रसिद्ध असलेला आनंद अंथरुणावर उठून बसला. हा सगळा आपल्याच मनाचा खेळ असावा या विचाराने त्याची त्यालाच लाज वाटली. पण इतक्यात पुन्हा तो गोड आवाज त्याच्या कानावर पडला.
त्याचं देखणं रूप, सुंदर देह, गोरा रंग, मदनाप्रमाणे भासणाऱ्या या तरुणावर मी भाळले आहे. जन्मोजन्मी हाच पती मिळावा हीच माझी इच्छा. हा आवाज भिंतीपलीकडून येत असावा असे वाटून आनंदने भिंतीला कान लावला. प्रेमाचे ते बोलणे ऐकण्यात आनंद रंगून गेला असतानाच त्याला अचानक हुंदके ऐकू येऊ लागले. त्या तरुणीला तिच्या प्रियकराचा विरह सहन होत नसल्याने ती रडत होती. तिच्या आवाजातली व्याकुळता वाढली तसे आनंदने त्याच्या खोलीबाहेर येऊन पलीकडच्या खोलीत डोकावले, पण तिथे कोणीही नव्हते. घरात वसुमतीताईंशिवाय कोणीही स्त्री नव्हती आणि हा आवाज त्यांचा नव्हता. आपल्याला खरोखरच भास झाला असावा असे वाटून आनंद पुन्हा त्याच्या खोलीत आला. त्या आवाजाचा विचार करता करता त्याला कधी झोप लागली हे त्याचे त्यालाही कळले नाही. एका संध्याकाळी देसाई सर त्यांच्या एका मित्राबरोबर काहीतरी कामाचं बोलत डिपार्टमेंटमधल्या खोलीत बसले होते. तिथेच बाहेर आनंद दुसऱ्या दिवशीच्या लेक्चरची तयारी करत बसला होता. आनंदच्या मनात गेल्या आठवड्यातल्या त्या घटनेचा विचार सुरू होता. कोण असेल ती तरुणी असे त्याच्या मनात येत असतानाच एक तरुणी देसाई सरांना भेटायला आली. तिच्या आवाजाने आनंदच्या विचारांचा धागा तुटला आणि त्याने वर पाहिले. समोर उभ्या असलेल्या सुंदर तरुणीला आनंद बघतच राहिला. मध्यम उंची, लालसर गोरा रंग, रेखीव चेहरा, काळे भोर मोठे डोळे, काळ्या भोर केसांच्या दोन्ही खांद्यावर रुळणाऱ्या जाड वेण्या, अंगावर निळ्या काठाची पोपटी गडवाल साडी, निळा ब्लाऊज. आनंदला असे बघताना पाहून ती तरुणी तिला हे नेहमीचेच असल्याने मंद हसली. आनंद मात्र गोंधळला. इतक्यात देसाई सर बाहेर आले आणि अनुपमाला पाहून म्हणाले, अगं किती वेळ तुझी वाट पाहायची, मी आता निघतच होतो. अनुपमा म्हणाली, मामा तिकीट विकणं म्हणजे साधी गोष्ट नसते. आधी बडबड करून पटवून द्यावे लागते आणि मग तिकीट विकले जाते. डॉक्टर हसले. त्यांनी अनुपमाची आणि आनंदची ओळख करून दिली. म्हणाले, हा डॉक्टर आनंद, माझा अत्यंत हुशार विद्यार्थी, वसुमतीची मावशी राधाक्काचा मुलगा. आता लवकरच पुढच्या शिक्षणासाठी इंग्लंडला जाणार आहे. आणि ही अनुपमा माझ्या श्यामराय नावाच्या मित्राची मुलगी. ती एम एच्या शेवटच्या वर्षाला आहे. प्रत्येक वेळी फर्स्ट क्लास फर्स्ट मिळवणारी अनु फक्त अभ्यासातच हुशार आहे असं नाही, तर ती अभिनय सुद्धा खूप सुंदर करते. तिचं नाटक तू एकदा पाहायलाच हवेस. अपंगांच्या संस्थेच्या आर्थिक मदतीसाठी जे कार्यक्रम ठेवले होते त्यात अनुपमाचे सुद्धा एक नाटक होते आणि त्याचीच तिकीटं विकण्यासाठी ती इथे आली होती. देसाई सर, त्यांचा मित्र आणि आनंद या तिघांसाठी तिने तिकीटं फाडली आणि नाटक बघायला नक्की या असे सांगून ती निघून गेली. या एका भेटीतच अनुपमा आनंदला आवडली होती. या नाटकाच्या निमित्ताने पुन्हा एकदा तिला भेटता येईल असे त्याला वाटले. याआधीही आनंदने कितीतरी सुंदर तरुणी पाहिल्या असल्या तरी या अनुपमेने त्याच्या मनात प्रवेश केला होता. टाउन हॉलमध्ये एकच गर्दी उसळली होती. आनंद तिथे पोहोचला तेव्हा ग्रीन रूम पाशी लांब सडक काळेभोर केस मोकळे सोडलेली अनुपमा काळपट लाल रंगाची साडी नेसून सर्वांना सूचना देत असलेली त्याला दिसली. तो तिच्या मागे येऊन उभा राहिला तरी तिचे तिकडे लक्ष नव्हते. तेव्हा तिच्या जवळच उभ्या असलेल्या एका मुलीने तिला कानात कुजबुजून कोणीतरी देखणा तरुण आल्याचे तिला सांगितले. अनुपमाने मागे वळून पाहिले तर आनंद उभा होता. तिने त्याला एक लाल सोफा दाखवला व तुम्ही त्याच्यावर बसू शकता असे म्हणाली. इतक्यात कोणीतरी तिला हाक मारल्यामुळे ती घाईघाईने निघून गेली. नीट बोलता न आल्याने थोड्या निरुत्साहानेच आनंद त्या सोफ्यावर बसायला गेला. आज असलेल्या विविध कार्यक्रमात अध्यक्षांच्या भाषणानंतर पहिलं नाटक अनुपमेचेच होतं. अध्यक्षांच्या भाषणाकडे आनंदचे अजिबात लक्ष नव्हते. कधी एकदा अनुपमेचे नाटक सुरू होतंय याचीच तो वाट पाहत होता. शेवटी बाणभट्टाच्या पहिल्या कलाकृतीचे अनुपमाने कन्नड नाट्यात रूपांतर केले होते. ते नाटक सुरू झाले. राजकुमारी महाश्वेताच्या प्रमुख भूमिकेत अनुपमा होती. गंधर्व राजकुमारी महाश्वेता आपल्या सख्यांसह अरण्यात विहार करत असताना पुंडरिक नावाच्या देखण्या ऋषिकुमारावर मोहित होते. तिच्या सख्यांना पुंडरिकाच्या गुणांचं आणि रूपाचं वर्णन करून सांगताना तिचा चेहरा आरक्त झाला होता. महाश्वेता पुंडरिकाच्या गुणांचे जे वर्णन करत होती ते ऐकून अचानक आनंदला आठवले की पंधरा दिवसांपूर्वी त्याने जो आवाज वसुमतीताईंच्या घरी ऐकला होता तो हाच होता आणि शब्द सुद्धा हेच होते. म्हणजे त्या दिवशी अनुपमा तिथे बाजूच्या खोलीत तिच्या या नाटकाची तालीम करत होती आणि आपण मात्र कोणीतरी आपल्यालाच उद्देशून बोलत आहे असा समज करून घेतला. हे लक्षात येताच आनंद मनोमन शरमून गेला. कदाचित अनुपमा मागच्या जिन्याने निघून गेली असेल आणि त्यामुळे आपला गोंधळ उडाला असेल असे त्याला वाटले. नाटकात महाश्वेताची भूमिका साकारताना अनुपमा त्या भूमिकेशी एकदम एकरूप होऊन गेली होती. नाटक संपले. टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. अनुपमा केवळ रूपसुंदरीच नाही तर उत्तम अभिनेत्रीही असल्याचे आनंदच्या लक्षात आले. कार्यक्रम संपल्यावर अनुपमा ग्रीन रूममध्ये जाऊन आवराआवर करू लागली. इतक्यात डॉक्टर देसाई तिथे आले. त्यांनी तिच्या नाटकाचे खूप कौतुक केले. रात्र खूप झाली असल्याने त्यांनी आनंदला त्याच्या गाडीने अनुपमा आणि तिच्या तीन मैत्रिणींना हॉस्टेलवर सोडण्यासाठी सांगितले. आनंदलाही तेच हवे होते. त्या चौघीही संकोचून मागच्या सीटवर बसल्या. हॉस्टेलपाशी गाडी थांबताच सगळ्या गाडीतून उतरल्या. अनुपमाने आनंदचे आभार मानले तसे तुमचे नाटक छान होते असे आनंदनेही तिचे कौतुक केले. आनंदने अनुपमाचा निरोप घेतला, पण त्याचे मन मात्र तिच्यापाशीच रेंगाळत होते. इथे हॉस्टेलवर अनुपमा व तिची सगळ्यात जवळची मैत्रीण सुमन त्यांच्या नाटकावर गप्पा मारत बसल्या होत्या. त्या दोघी गेल्या कितीतरी वर्षांपासून अगदी घट्ट मैत्रिणी होत्या. नाटकाबद्दल बोलता बोलता मध्येच सुमनने अनुपमाला आनंदबद्दल विचारले. यावर अनुपमाने सांगितले की पंधरा दिवसांपूर्वी ती डॉक्टर देसाईंच्या घरी प्रॅक्टिस करत असताना माडीवरच्या खिडकीतून तिने आनंदला गाडीतून उतरताना पाहिले होते.
आणि तेव्हाच त्यांना शंभर रुपयाचे तिकीट विकायचे असे ठरवले होते. पण मग दुपारी सुमनचा फोन आल्यावर ती तशीच निघून आल्यामुळे त्या दिवशी त्यांची प्रत्यक्ष भेट झाली नव्हती. सुमन अनुपमाला म्हणाली, तू नेहमीच महाश्वेताची भूमिका छान करतेस, पण आज मात्र ती तू स्वतः जगत असल्याचे कुठेतरी जाणवत होते. तुला आनंदबद्दल काही वाटते का? पण अनुपमाने तो विषय टाळला. खरे तर अनुपमालाही आनंद पहिल्याच भेटीत आवडला होता. वसुमतीताईंकडून तिने आनंदबद्दल खूप ऐकले होते, पण तिला तिच्या परिस्थितीची सुद्धा जाणीव होती. ती खेडेगावातल्या प्राथमिक शाळेत शिकवणाऱ्या एका गरीब शिक्षकाची मुलगी होती, तर आनंद मात्र फार श्रीमंत होता. त्यामुळे त्या दोघांचे जमणे अशक्य आहे याची तिला कल्पना असल्याने तिने तिच्या मनातल्या आनंदबद्दलच्या भावना सुमनकडेही व्यक्त केल्या नाहीत. ही सावळ्या रंगाची सुमन सुद्धा श्रीमंत घरातून आली होती, पण तसे असले तरी त्या दोघींचे स्वभाव जुळल्यामुळे त्या दोघी एकमेकींच्या अगदी जवळच्या मैत्रिणी होत्या. अनुपमाचे नाटक असले की सुमन नेहमी तिला कौतुकाने स्वतःची एखादी सुंदर साडी नेसायला द्यायची. नाटक झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी पहाटे उठून अनुपमाला अभ्यासाच्या नोट्स काढताना बघून सुमनला आश्चर्य वाटले. ती म्हणाली, अगं निदान आज तरी आराम करायचास. यावर अनुपमा म्हणाली, मॅट्रिकला दहावा नंबर आल्याने मला स्कॉलरशिप मिळाली आणि त्याच्या जोरावर मी इथपर्यंत शिक्षण घेऊ शकले. आता या वर्षीही नंबर आला तर पीएचडी साठी एखादी स्कॉलरशिप मिळेल किंवा एखादी चांगली नोकरी तरी मिळेल. अनुपमाच्या वडिलांची, शामण्णांची परिस्थिती खरोखरच बिकट होती. त्यात अनुपमाची सावत्र आई सावक्का मॅट्रिक झाल्यानंतर तिचे शिक्षण थांबवण्यासाठी त्यांच्या मागे लागली होती. सावक्काची ही सावत्र मुलगी अनुपमा तिच्या सख्ख्या मुलींपेक्षा, वसुधा आणि नंदापेक्षा दिसण्यात, शिक्षणात तसेच वागण्यातही वरचढ असल्याने सावक्का नेहमी तिचा तिरस्कार करायची. त्यामुळे अनुपमाला तिचे वडील त्यांना कितीही वाटले तरी मदत करू शकत नव्हते. पण हुशार अनुपमाला दरवर्षी कुठून ना कुठून तरी स्कॉलरशिप मिळून शिक्षण घेण्यासाठी मदत मिळत होती. आनंदच्या घरात त्याची आई राधक्का आणि बहीण गिरिजा राहत होत्या. गेल्याच वर्षी त्याच्या वडिलांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे राधक्का लग्न कर म्हणून आनंदच्या मागे लागल्या होत्या. आनंद आतापर्यंत लग्नाचा विषय टाळत होता, पण अनुपमाला भेटल्यापासून मात्र त्याच्या मनात त्याच्या भावी पत्नीचे रूप साकार व्हायला सुरुवात झाली होती. आनंदसाठी त्याच्या होणाऱ्या पत्नीचे रूप महत्वाचे असले तरी राधाक्कांसाठी मात्र त्यांच्या सुनेचे रूपाबरोबरच घराणेही तेवढेच महत्वाचे होते. आनंदला जरी अनुपमा आवडली असली तरी तिच्या मनात काय आहे हे त्याला माहीत नव्हते. ते कसे जाणून घ्यायचे याचा विचार करत असतानाच त्याला वसुमतीताईंच्या भावाची, श्रीनाथची आठवण झाली. ज्या दिवशी आनंदने अनुपमाचा आवाज पहिल्यांदा ऐकला होता त्या दिवशी श्रीनाथ सुद्धा तिथेच होता. कदाचित त्याला तिच्याबद्दल माहिती असेल असे वाटून त्याने श्रीनाथला भेटायचे ठरवले. आनंदने लगेच त्याला फोन करून कामत हॉटेलमध्ये बोलावून घेतले. खरे तर अबोल स्वभावाचा आनंद श्रीनाथला भेटल्यावर थोडा नर्वस झाला होता, पण तरीही त्याने धीर करून अनुपमाबद्दल विचारले. श्रीनाथलाही आनंदकडे बघून अंदाज आलाच होता. त्याने आनंदला अनुपमाची सगळी माहिती सांगितली, पण त्याला राधाक्कांचा स्वभाव सुद्धा माहीत असल्याने त्याने आनंदला सांगितले की अनुपमा आपल्या जातीची असली तरी ती गरीब घरची आहे, त्यामुळे राधाक्का या लग्नाला तयार होतील असे वाटत नाही. पण आनंदला मात्र त्याच्या आईवर पूर्ण विश्वास होता. जात सोडली तर आई इतर कुठल्याच बाबतीत नकार देणार नाही याची त्याला खात्री होती.